आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पंडित धर्मा विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा साजरा. 51 वर्षानंतर पुन्हा एकदा भरला वर्ग. सटाणा येथील लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूलच्या 1974 सालच्या दहावीच्या बॅचचे 13वे स्नेहसंमेलन नीम व्हॅली हॉटेल अँड रिसॉर्ट, तालुका मालेगाव येथे उत्साहात पार पडले. 51 वर्षानंतर 51 विद्यार्थी सपत्नीक मोठ्या आनंदात एकत्र आले. प्रारंभी दिवंगत सहाध्यायींना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. स्नेहसंमेलनाचे अध्यक्ष नाशिक येथील बांधकाम व्यवसाय शेखर सोनावणे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक विश्वास इंगळे उपस्थित होते. इंगळे यांनी 1974च्या बॅचमधील विद्यार्थ्यांना पुन्हा एकत्र आणले. संघटक रमेश पवार, ॲडव्होकेट सतीश चिंधडे, प्रदीप उखा सोनावणे, संजय घोडके यांच्या भूमिकेचा गौरव केला. यावेळी संजय घोडके यांच्या भूमिकेचा गौरव केला. यावेळी वैद्यकीय क्षेत्रातील माजी विद्यार्थी doctor Nandkumar Pawar, Deepa Pawar, doctor Subhash Deore, doctor Vasant Sonawane आणि डॉक्टर जगदीश धामणे यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक अध्यक्ष शेखर सोनावणे, संघटक रमेश पवार, सचिव ॲडव्होकेट सतीश चिंधडे व सहसचिव प्रदीप उखा सोनावणे होते. संमेलनासाठी प्रदीप बधान, राजेंद्र येवला, शिवाजी सोनावणे, कारभारी पाटील, प्राध्यापक पोपट रौंदळ, एकनाथ बागुल, राजेंद्र भांगडिया यांनी प्रायोजकत्व दिले. समको बँकेचे नवे चेअरमन दिलीप येवला आणि संजय घोडके यांचा विशेष सत्कार करण्यात आला. दीपा पवार यांच्या गायनाने वातावरण भारावले. सुयश हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर भास्कर शेलार यांनी वरिष्ठ नागरिकांनी आरोग्य तपासणी नियमित ठेवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय घोडके, राजू भांगडिया, सुभाष पाटील यांनी केले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट सतीश चिंधडे यांनी केले, तर आभार सेवानिवृत्त मुख्याध्यापक रमेश देवरे यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल, खमताणे.